एकशे पंधरा कोटी रुपये दिले. प्रकाशा बुराई उपसा सिंचन योजनेला सातशे चौऱ्याण्णव कोटी रुपये दिले. याच्यामध्ये धुळे आणि नंदुरबार दोन्हीकडचे आपले शेतकरी त्यांना फायदा होणार आहे. अनेर मध्यम प्रकल्पाला अमरीश भाई सत्तावीस कोटी रुपये आपण त्या ठिकाणी दिले. त्यानंतर बुराई नदीवरील वाडी शेवाडी प्रकल्पाला तीनशे शहाऐंशी कोटी रुपये आपण त्या ठिकाणी दिले. आणि खऱ्या अर्थानं या ठिकाणी आपण अक्कलपाड्याचं जे सांगितलेलं आहे, अक्कलपाडा प्रकल्प धुळे जिल्ह्यामध्ये विशेषतः धुळे शहराकरता आपण पिण्याच्या पाण्याची योजना त्याच्यावर केली, सिंचनाच्या योजना आहेत, पण तो पासष्ट टक्केच भरता येतो. शंभर टक्के भरला तर सबमर्जन्समुळे नुकसान होतं. त्याच्या संदर्भात सबमर्जन्सचा एरिया एक्वायर करून शंभर टक्के अक्कलपाडा प्रकल्प कसा भरता येईल याची योजना देखील आपण खऱ्या अर्थानं या ठिकाणी तयार केलेली आहे. आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणात आज आपल्या सर्वांना हा फायदा होणार आहे. एवढंच नाही तर या उत्तर महाराष्ट्रामध्ये नार पार गिरणासारखा प्रकल्प की ज्या प्रकल्पाच्या माध्यमातून नाशिक असेल, जळगाव असेल, इथलाही प्रश्न सुटणार आहे. दहा टी एम सी पाणी जे वाहून जात होतं, गुजरातमध्ये जात होतं, ते अडवून आपल्या महाराष्ट्रात.